सावंत, डॉक्टर बाबासाहेब बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने या स्कॅनर आपले प्रसारित केलेले आहे. ते आता हे भातासाठी कसं ते सगळ्या काय व्हरायटी, त्याच्या आजारी किडे सगळं त्याचं सगळं ते स्कॅन केला की ॲप येतो, ॲपमध्ये सगळी माहिती त्याची सगळी. हे असं स्कॅनर करायचं, हे आलं ना
आपण
स्कॅनर आलं की स्कॅनर केलं का आपण, हे असं डायरेक्ट ॲप येतो, ॲप इन्स्टॉल करायचं, त्याची सगळी माहिती आपल्याला सगळी भेटते. मग काय कोणता रोग आहे काय आहे ते सगळं कळतं.
आपले
हे असे आपले काजूचे, आंब्याचे, हे वनस्पती सुरक्षा सगळं भेटतं. म्हणजे आपल्याला कोणतं औषध मारायचं, काय करायचं ते सगळं माहिती. हे अशी कंद पिके ही त्याची माहिती आहे. नारळ लागवड ही प्रथम जातीची ती लागवड कशी करायची, किती अंतरावर करायची, स्पेस किती घ्यायचं त्याच्याबद्दल काय काय आहे. ही दालचिनी, आपली दालचिनी असते तिचं ही ही आपली कोकण त्याची तिची व्हरायटी हे तिच्याबद्दल सगळी माहिती त्याच्याबद्दल. हे असं नारळ त्याच्यापासून तेल कसं काढतो आपण, म्हणजे काही भेसळ युक्त काय नाही, सगळं तेल कसं काढायचं त्याची सगळी ही प्रक्रिया आहे ती कशी करायची.
आता आपल्या.